Bearer cheque म्हणजे असा cheque ज्या व्यक्तीचं नाव cheque वर असेल किंवा ज्याच्याकडे तो cheque असेल तो व्यक्ती थेट बँकेत जाऊन कॅश घेऊ शकतो. म्हणजे ओळख किंवा खाता असणं आवश्यक नाही. cheque ज्याच्या हातात आहे तो पैसे घेऊ शकतो. समजा मी एक 5,000 रुपयाचा cheque रवीच्या नावाने इश्यू केला. जर हा cheque कोणत्याही व्यक्तीकडे असेल, अगदी रवी नसला तरी, ती दुसरी व्यक्ती थेट बँकेत जाऊन 5,000 रुपयाचा कॅश म्हणून घेऊ शकते. आता बेरर चेकचे धोके काय? पहिलं कारण, हरवल्यास किंवा चोरी झाल्यास मोठा धोका, कारण कोणतीही व्यक्ती तो cheque वापरू शकते. दुसरं कारण, पैशाचं ट्रेस ठेवणं कठीण, कारण तो अकाउंटमध्ये जमा न होता थेट कॅश स्वरूपात दिला जातो. तिसरं कारण, फसवणुकीची शक्यता जास्त, कारण ओळख पडताळणीशिवाय कोणीही व्यक्ती तो इनकॅश करू शकतो. मग bearer cheque कधी वापरावा? फक्त तेव्हा जेव्हा समोरची व्यक्ती पूर्णपणे विश्वासू आहे किंवा कमी रकमेच्या व्यवहारासाठी किंवा जेव्हा तुम्हाला खरंच वाटतंय की कॅश देणं गरजेचं आहे. मग आता याला सुरक्षित पर्याय काय? नेहमी cross cheque द्या. तो फक्त व्यक्तीच्या अकाउंटमध्ये जमा होतो, त्यामुळे फसवणुकीचा धोकाही कमी होतो. तर मित्रांनो, bearer cheque म्हणजे काय? थोडक्यात ज्याच्याकडे cheque आहे तो बँकेतून पैसे काढू शकतो, इव्हन तुम्ही कोणाच्याही नावावर दिलेला असला तरी. हे फारच सोयीचं असलं तरी धोका जास्त असतो, म्हणून शक्यतो सुरक्षित व्यवहारांसाठी cross cheque वापरा. आता cross cheque म्हणजे काय ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनेलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही.